नमस्कार, के टेन न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. महायुतीचा महानिर्णय, कार्ले एकवीरा मंदिराचा होणार कायापालट. अनेक वर्षापासून भक्तांकडून ही मागणी होत होती. भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकवीरा देवी मंदिराच्या कामामध्ये अडथळा येत होता. मात्र महायुती सरकारने हा अडथळा दूर सारत यातून मार्ग काढला आहे. एकवीरा देवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा मार्ग आता मोकळा झाला आहे.
कार्ले येथील एकवीरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकवीरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखानाच्या संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.
अशा प्रकारे होईल मंदिराच्या कामाला सुरुवात. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट व मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणले जाईल. तसेच नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार देखील करण्यात येईल. दगडी पायऱ्या व संरक्षण भिंती दुरुस्त केल्या जातील. कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीने सुरू केली असून भक्तांसाठी सुविधा तसेच सुशोभीकरणाचे काम मंदिर परिसरात सुरू करण्यात येईल. त्याचप्रमाणे या पद्धतीने मंदिराचा संपूर्ण कायापालट या महायुती सरकारकडून करण्यात येणार आहे. K ten news network, Mumbai.